नमस्कार, Swadishta Kitchen मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गोड आंबट चवीचा रसरशीत असा साखरआंबा करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. साखरआंबा बनवण्यासाठी आपण तोतापुरी 2 कैऱ्या घेतलेल्या आहे, त्याच्या आधी साल काढून घेऊ. हे पहा, वरच्या वर साल निघून राहिलेली आहे. दोन्ही कैऱ्यांचे साल आता आपण काढून घेतलेले आहेत, किसून घेऊ. साखरआंबा करण्यासाठी शक्यतो तोतापुरीच कैरी घ्यायची, म्हणजे ती गोड पण असते आणि आपल्याला साखर पण कमी लागते. किसताना पण आपला हात असा सरळ जाऊ द्यायचा, म्हणजे मग लांब लांब किस पडतो. किसून झालेले आहे, तर तो किस आता किती झाला आहे ते आता आपण वाटीने मोजून पाहू. या वाटीने 3 वाट्या कैरीचा किस आहे. तर आता आपण साखर त्याच्या प्रमाणात टाकणार आहे. गॅसवर एक जाड तळाचं भांडं ठेवलेलं आहे, त्यात आपण 2 चमचे तूप घालू. 2 लवंगा आणि दालचिनीचा एक छोटासा तुकडा टाकलेला आहे. त्यात किस टाकून परतवून घेऊ. 2-3 मिनिटातच कैरीचा केस छान वाफवला गेलेला आहे. 1.5 वाटी साखर घालणार आहे, त्याच वाटीने 1.5 वाटी घालणार आहे. कैरी कशी आंबट गोड आहे त्याप्रमाणे थोडाफार कमी जास्त करू शकतो आपण. खालपासून सगळं कालवून घ्यायचं व्यवस्थित, हे साखर खाली चिटकणार नाही. यामध्ये लवंग आणि दालचिनीचा खूप छान स्वाद लागलेला आहे. 1 चमचा वेलची पावडर टाकू. साखर आता छान विरघळलेली आहे आणि ज्यावेळी या साखर आंब्याला अशी चकाकी दिसते त्यावेळी साखर आंबा झाला असं समजायचं. हा वर्षभर सुद्धा टिकू शकतो छान. आपण याला काहीच पाण्याचा हात वगैरे कुठेच लागलेला नाही आहे, त्यामुळे छान वर्षभर टिकतो. 3 ते 4 मिनटं झालेले तर खूप छान असा घट्टपणा पण आलेला आहे बघा त्याला. आता साखरही पूर्ण विरघळलेली आहे, चकाकी पण आलेली आहे. तर आपला साखर आंबा पूर्णपणे तयार झालेला आहे.
थोडा गार झाल्यावरती आपण त्या बरणीत भरून ठेवायचा. गॅस बंद करते. चला तर आता गोड आंबट रसरशीत असा साखर आंबा थंड झालेला आहे. तो आता आपण एका काचेच्या बरणीत भरून ठेवू आणि जेव्हा लागेल तेव्हा लहान मुलांना म्हणा, मोठ्यांना म्हणा, साखर आंबा गरम गरम फुलक्यासोबत तसंच लहान मुलांना स्वीट ब्रेडला लावून सुद्धा देता येतो. तर या उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना खुश ठेवण्यासाठी आपण अशाच चटपटीत रेसिपी पुन्हा भेटूया. नेहमीप्रमाणेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.